तर इथे ना माझा स्वयंपाक झालेला आहे. आज नुसतं वरण भात केलेला आहे आणि किराणा आता मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. तर पहिल्यांदा साखर महत्त्वाचं आहे. तर आता इथे तवा तापलेला आहे मस्त. मी अर्ध्या चपात्या माझ्या पद्धतीने केल्या, जशा घडी वाळून करतो समजा आपण, तुम्हाला दाखवते. समजा आपण नॉर्मली इथे तेल लावतो आणि अशी घडी वाळून करतो, तीन घड्या वाळून करतो. तर मी तशीच करत होती, पण मी ही आता पद्धत पहिल्यांदा बघितली, तर बघू करून फुगते की नाही. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले सक संध्या सकाळचे साडेसात आणि विहान गेला आहे स्कूलला आणि इथे मी टिफिन करते वैभवसाठी. तर ना मी खूप दिवसापासून व्हिडिओ बघत होते, असे म्हणजे व्हायरल व्हिडिओ होत होते की चपाती कशी फुगा फुगते, काठोकाठ फुग फुगते, कशी करायची नवीन पद्धत. तर तुम्हाला मी करून दाखवते, चला. आणि फुगते की नाही ते पण बघते. मला नाही वाटत फुगत असेल, काय माहिती, व्हिडिओ असतात ते व्हिडिओ, पण बघू आपण आता करून आणि तुम्हाला पण तुमच्यासोबत मी शेअर करते. चला. तर आता इथे तवा तापलेला आहे मस्त. मी अर्ध्या चपात्या माझ्या पद्धतीने केल्या, जशा घडी वाळून करतो समजा आपण, तुम्हाला दाखवते. समजा आपण नॉर्मली इथे तेल लावतो आणि अशी घडी वाळून करतो, तीन घड्या वाळून करतो. तर मी तशीच करत होती, पण मी ही आता पद्धत पहिल्यांदा बघितली, तर बघू करून फुगते की नाही. तर तेल लावलं मी आधी लाटून आणि वरतून पीठ टाकलं आणि आपण मोदक करतो कसं तसं त्या पद्धतीने असं करायचं. पाकळ्या पाकळ्या करून गोल अशी वाळून घ्यायची आणि अशी दाबून आणि मग लाटायची. बघू आता फुगते की नाही, ट्राय करू. लगेच उलटी करून आणि तेल लावून घेते आणि बघू आता फुगते की नाही. तर बघू शकता इथे पोळी मस्त फुगते, काठोकाठ एकदम.
तर पोळी ऑलमोस्ट फुगली फुगलेली आहे. दुसरी ट्राय करते बरं परत. तर पोळी तर मस्त छान फुगलेली आहे, सोपी आणि पटापट पोळ्या होतात. बघू शकता अशी मस्त फुगते पोळी, म्हणजे त्याच्यामध्ये असं लेअर तयार होते, नाही तर अशी चिटकून राहत नाही पोळी. आता आपण ही थर्ड ट्राय करू परत, म्हणजे हळूहळू करता करता थोड्या दिवसांनी फुगतीलच भरपूर. आता ही ट्राय करू. तर बघू शकता मस्त फुगते. आणि आता तेल लावू आणि इतके पटापट पोळ्या होतात ना. आणि ही आपली एक ती तशा पद्धतीने पोळी एकदम मऊ आणि छान झालेली आहे, खूप मस्त आहे. आणि घडीची पोळी तर काही फुगलेलीच नाही. तर मला इतकी भारी पद्धत वाटली, तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. तर चला आता इथे पट झाल्या आहे पोळ्या ऑलमोस्ट. आणि शेवटची जी ट्रिक वापरलेली ती पोळी, आणि इथे पोळ्या पण झालेल्या आहे. तर बघू शकता शेवटची पोळी जी मी ट्रिक वापरून केलेली ती कशी फुगलेली काठोकाठ, एकदम मस्त, एकदम भारी ना.
तर इथे माझा स्वयंपाक झालेला आहे. बाकीचा भेंडीची भाजी, वरण केलं आपलं मसूरचं, लाल मसूर आहे ना त्याचं वरण केलं आहे, पोळ्या केलेल्या आहे. आता एक भाजी राहिली आणि भात राहिला फक्त. मग बांबूची भाजी आहे ना ती करते पटकन आता. आणि काल मी डीमार्टवरून काय काय किराणा आणला आणि तो भरून ठेवायचा आहे मला, तर तो सुद्धा तुमच्यासोबत मी आता शेअर करेल. तर बघू शकता मस्त फुगलेली आहे. तर हीच पद्धत मला दाखवायची होती तुम्हाला, पोळीची नवीन पद्धत. तर खूप दिवसापासून मला करून बघायची होती, तर आज करून बघितली, छान मस्त फुगतात पोळ्या. तर इथे ना भेंडीची भाजी पण झाली, दूध तापत ठेवलं, इथे भात ठेवलेला आहे. आणि ना वरण पण मी डायरेक्ट ना फोडणी देऊन दिलं होतं लाल मसूरचं. आणि इथे ना मी आता हे करते आपली बांबूची भाजी, तर मी उकडून ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवले होते, ते खूप दिवस टिकतात. तर इथे बघू शकता आपले बांबू. तर आता त्याचीच भाजी करणार आहे, कुटून वगैरे मस्त चटणी करणार आहे पॅनवर छोट्याशा. तर चला आता पटापट करून घेते आणि माझं सगळं स्वयंपाक रेडी होणार. तर आता वाजले आहेत बारा आणि तुंबेला सकाळी मी टिफिन तयार करत होती, टिफिन झाला, तुम्हाला पोळी पण करून दाखवली वेगळ्या पद्धतीची, मस्त फुगतात. आता त्याच तीच पद्धत वापरून मी पोळ्या करत जाईल. आणि आज ना थोडंसं आवरलं मी, बघू शकता. आणि इथलं फक्त झाडायचं म्हणजे ओलं आहे ना, तर त्याच्यामुळे धुवायचं आहे मला, झाडून घेईल माती मग करेल. सगळं मोकळं केलेलं आहे मातीन ते. आणि इथे सगळं ना अशी झाडं लावून दिलेली आहे आणि इथलं झाडून घेतलं. आणि आज ना आपल्या बागेत मस्त फुलं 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 भरपूर फुलं आहे. आणि जास्वंदीचं फुल पण फु एकदम असं फुललं आहे मस्त मोठं, तर बघू शकता इथे. तर तुम्हाला दाखवते. आणि गुलाब पण छान झालेला आहे आपला, रेड गुलाब, आणि इतकं छान दिसतंय ना फुलांनी, बघू शकता तेवढा परिसर. तर तुम्हाला दाखवते मी जास्वंदीचं फुल इतकं सुंदर आहे, पिंक कलर आहे आणि इतकं मोठं फुल आहे ना, तुम्हाला दाखवते.
पहिले तर इथले बघू शकता.
तर ना ही कुंडी इथे होती, मग तिथून आणून मी इथे ठेवून दिली, कारण ऊन येतं तिथे, त्याच्यामुळे तिथे ठेवली. आणि तिथलं सगळं मी आवरून घेतलेलं आहे, फक्त खालचं जे माती आहे ती वाळली ना, माती भरून घेईल आणि मग धुवून घेणार सगळं.
तर इथे बघू शकता अशी फुलं, हे अजून फुलले मस्त छानपैकी. त्याच्यानंतर हे गुलाब बघू शकता, हा पण फुलत चाललेला आहे, खूप सुंदर दिसतोय ना. आणि मेन म्हणजे आपलं जास्वंदीचं फुल आज फुललं, किती सुंदर दिसतंय, बापरे. पिंक कलर आहे मस्त, बेबी पिंक, किती छान आहे. आणि हे ऑरेंज ना, ते पण उद्या परवा फुलेल, उद्या फु फुलेल बहुतेक. आणि याच्यातलं हे पण उद्या बहुतेक फुलेल इथलं हे एक, ते किती सुंदर दिसतंय ना. आणि बाकी हे तर किती छान दिसतात, मस्त दिसतात. तर अशी आपली बाग दिसते फुलांची, बघू शकता. हा रेड कलर इतका सुंदर दिसतोय ना, एकदम रेड आहे, खूप छान आहे. पद्धतीने आपले फुलं दिसत आहे आणि इतकं सुंदर दिसतंय ना. आणि हा रेड कलर तर खूपच छान दिसतोय, खूप मस्त आहे. हम्म, त्याला वास पण खूप छान आहे, स्मेल गुलाबाला. आणि हे आपलं जास्वंदीचं फूल केवढं मोठं आहे. चला आता माझं आवरून झालेलं आहे आणि आता ना बाकीचं कियाला जेवण देते. कियाला स्कूलमधून आली, तिला जेवण देते. आणि त्याच्यानंतर मग ना किराणा आणलेला आहे, तो मी काय काय किराणा करून आणला ते सुद्धा दाखवते डीमार्टमधून. चला, तर असं दिसतंय मस्त इथून. तर आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि इथे मला चहा ठेवलेला आहे. इथे पूर्ण किराणा काढलेला आहे, बाकीच्या गोष्टी काढलेल्या आहे, भरायच्या बाकी डाळी वगैरे. तर मी किराणा काय काय आणलं ते नंतर दाखवतेच. पहिल्यांदा चहा वगैरे पिते, दूध तापत ठेवलं आणि तेच. चला आता मी ना पटकन चहा करून पिते. आणि इथे जे डबे आहे ना डाळीचे वगैरे सगळे, त्याच्यात आता कोणकोणत्या डाळी काढून ठेवते, कोणकोणत्या डाळी आणल्या ते दाखवते आणि सगळ्या याच्यामध्ये काढून ठेवते डाळी. चला आधी चहा करून पिते आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. तर इथे ना माझा स्वयंपाक झालेला आहे, आज नुसतं वरण भात केलेला आहे. आणि किराणा आता मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. तर पहिल्यांदा साखर महत्त्वाचं आहे, तर मधुरची साखर आणलेली आहे. त्याच्यानंतर आता हे साईडला ठेवून देते मी. तर हे टिश्यू पेपर लागतात, तर टिश्यू पेपर पण घेऊन आणले आहे, लागतात कधी मध्ये आपल्याला नाही का भजे वगैरे केले. नंतर हे फॉईल पेपर आणले होते दोन, टिफिनसाठी लागतात म्हणून, एक फोडलंय सकाळी, तर हे दोन आणलेले आहे. त्याच्यानंतर ना हा ग्लास घेतला, छान वाटला ज्यूस वगैरे पिण्यासाठी किंवा मग कोल्ड्रिंक वगैरे, तर हा ग्लास आणलेला आहे, खूप मस्त आहे. तर फक्त एटी नाईन रुपीजला भेटलेला आहे.
त्याच्यानंतर पापड आणले, हे दोन पॅकेट होते, एकावर एक फ्री होतं, एक फोडलेलं आहे. तर रामबंधूचे पापड. तुरीची डाळ आणली तर दोनशे एक रुपयाची वन पॉईंट दोनशे बासष्ट ग्रॅम किलोग्रॅम म्हणजे एक एक किलो दोनशे बासष्ट ग्रॅम तूर डाळ दोनशे एक रुपयाला पडलेली आहे. तर अंदाजे घेतली होती मी. त्याच्यानंतर पीनट बटर वियांसाठी संपलं होतं म्हणून. आणि इथे ना मला भांडं पण आणलेलं आहे मी आधी, ते दुसरं दाखवते. जाम एकावर एक फ्री भेटलं मस्त. तर विहानला खूप आवडतात पोळीसोबत वगैरे, तर जाम आणलेला आहे. त्याच्यानंतर ना माझ्यासाठी कप आणला, खूप छान, पण थोडा महाग भेटला, कॉस्टली भेटला थोडा. तर एकशे एकोणऐंशी रुपयाचा आहे एवढा. नाही तर मी माझे कप आहे बाकीचे, बाकी ते व्हाईट आहे ना ते खूप महाग आहे हे. तर हे दोनच कप आहे. तर हा एकच कप ना तीनशे की साडेतीनशे रुपयाला आहे हा एक कप, तर हा खूप महाग आहे. त्याच्यानंतर मग हे तर मी सेट आणला होता आणि दुसरे मग आहे नव्याण्णव नाईन्टी नाईन रुपीज किंवा मग एकशे वीस रुपये असे आहे. पण हा फर्स्ट आहे म्हणजे तो एक ते दोन महाग आहे. त्याच्यानंतर हा महाग आहे खूप, एकशे एकोणऐंशी म्हणजे एकशे ऐंशी रुपयाचा कप आहे हा नुसता. तर मला कॉफी पिण्यासाठी, कॉफी किंवा मग चहा पण मला लागतो, तर मग तुम्हाला माहिती आहे मला कप खूप आवडतात त्याच्यामुळे तर हा आणलेला आहे, खूप छान आहे. तर हा एक घेतला कप. आणि नंतर मेन म्हणजे ना मला एक भांडं आवडलं तिथे, खूप छान क्वालिटीचं वाटलं, फोडलं पण नाहीये. मस्त छोटासा पॅन आहे, छोटीशी भाजी किंवा मग अंड फ्राय करायला एकदम मस्त आहे, बघू शकता कलर पण छान आहे. तर हे फक्त मला मिळालं एकशे एकोणऐंशी एकशे ऐंशी रुपयाला, मस्त आहे बघू शकता. तर असं आणलेलं आहे. त्याच्यानंतर तेलाच्या पिशव्या आणल्या, तर त्या मी इथे ठेवलेल्या आहेत तेलाचे पॅकेट, तर ते इथे दिले ठेवून. नंतर मी इथे रवा आणलेला होता. त्याच्यानंतर ही डाळ आणलेली मसूर डाळ, ही पण सकाळी फोडली. तर ही पंचावन्न रुपयाची, सातशे आठ ग्रॅम आहे, एक किलोला कमीच आहे पण पंचावन्न रुपयाची आहे ही. त्याच्यानंतर हे किचन किचन टॉवेल, तुम्हाला माहिती मला भरपूर लागतं किचन टॉवेल, तर हे घेऊन आलेली आहे, कारण मला लागतात गॅस पुसायला किंवा मग चिमणी वगैरे काही क्लीन करण्यासाठी मी हेच यूज करते किचन टॉवेल, तर हे आणलेले आहे.
त्याच्यानंतर आणलेला आहे चहापत्ती रेड लेबल मसाल्याची आणलेली आहे. जिंजर गार्लिक पेस्ट आणलेली आहे इमर्जन्सीला. मी तर मी घरीच करते, पण मग जेव्हा सकाळी मला कसं टिफिन करावा लागतो वैभवचा, तर इमर्जन्सीसाठी पटापट मला ही यूज करावं लागते. तर जिंजर गार्लिक टे पेस्ट. त्याच्यानंतर मुगाची डाळ पण आणली मी, किती नऊशे अठ्ठ्याऐंशी किलोग्राम म्हणजे एकशे दहा रुपयाची आहे, एक किलोला कमीच आहे अशी. तर तीन डाळी घेऊन आणली मी. त्याच्यानंतर आणलेलं आहे हे आपलं वॉशिंग मशीनचं लिक्विड लिक्विड आहे, गोदरेजचं फॅब लिक्विड डिटर्जंट आहे हे. तर हे मी पहिल्यांदाच यूज करते, नाही तर मी सर्फेक्स सर्फेक्स सॉरी. तर हे दोन डबे काढलेले आहे, त्याच्यामध्ये ना डाळी भरून ठेवते. तर तुरीची डाळ, ए मसूरची डाळ, तर याच्यामध्ये ना मी तुरीची डाळ भरून ठेवली किंवा मुगाची मुगाची भरून ठेवते. तुरीची एवढी काही लागत नाही मग तुरीची फ्रीजमध्ये ठेवून. तर इथे तुरीची आणि मसूरची डाळ भरून ठेवलेली आहे. तर आपण ठेवून घेऊ याच्यामध्ये डाळीच्या याच्यामध्ये. तर दोन डाळी ठेवलेल्या आहे मी याच्यामध्ये. बाकी ना बाकी मग आता हे सगळं आवरून देते पटापट. चला, तुम्हाला मी एवढी ग्रोसरी आणलेली आहे, एवढ्या बाकीच तर ठेवून दिली, तेल तर एवढं आणलेलं आहे. तर आता जेवण करून घेतो, भूक लागलेली आहे. तर असा होता माझा तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसं वाटलं ते नक्की सांगा. आहे तुम्हाला आवडला असेल बघायला पूर्ण ब्लॉग. सकाळी मी पटापट घाई झाली होती मला स्वयंपाक करायला आणि चपाती करून दाखवली कशी केली होती मी आणि मस्त फुगतात. त्याच्यानंतर मग किराणा मी काय काय आणला ते सुद्धा तुम्हाला दाखवलं. तर असा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. I hope तुम्हाला आवडला असेल बघायला. तर व्हिडिओ इथेच एंड करते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला बघायला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर नक्की नक्की सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. अशीच मी चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आणि मला नक्की कमेंट करून सांगा की कसा होता ब्लॉग माझा. तर चला व्हिडिओ इथेच एंड करते. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.